भालचंद्र माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी लिंबागणेशकरांचा अहमदपूर ते अहमदनगर राज्य महामार्गावर चक्काजाम. भालचंद्र माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी लिंबागणेशकरांचा अहमदपूर ते अहमदनगर राज्य महामार्ग क्रमांक 548 डी महामार्गावर लिंबागणेश छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांच्या नेतृत्वाखाली चक्काजाम आंदोलन सुरू झाले आहे. या आंदोलनामध्ये बहुसंख्येने विद्यार्थी, ग्रामस्थ व शालेय कर्मचारी, मुख्याध्यापक, शिक्षक इत्यादी उपस्थित असल्याचे पाहावयास मिळाले.
पहिला नाहीये, गेल्या 2 वर्षापासून आम्ही वारंवार आंदोलन करत आहोत, निवेदन देत आहोत. मात्र छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जे कार्यालय, वरिष्ठ कार्यालय मधुकॉन श्रीहरी घुले अत्यंत बदमाश कन्स्ट्रक्शन आहे. कारण की ज्या मागण्या आज आपण मागत आहोत गेल्या 2 वर्षापासून लेखी स्वरूपामध्ये हे कंत्राटदार त्यांना ऑलरेडी त्या मागण्या पूर्ण केलेल्या आहेत, आमची काही चुकी नाही, आमची काही नाही आहे, अशा स्वरूपात लेखी देत आहे. या ठिकाणी जर पाहिलं तर लिंबागणेशच्या मुख्य प्रवेशद्वारामध्ये जेव्हा आपण प्रवेश करतो तेव्हा हे जे टेकाड केलंय तो कोण इंजिनियर असेल तो त्याला खरं म्हणत तर बक्षीस द्यायला पाहिजे. बऱ्याच वेळा जर पाहिलं आपण तर त्या ठिकाणी जाताना गाड्या उलटतात आणि सगळ्यात मूर्खपणा जास्त म्हणजे जेव्हा छत्रपती संभाजीनगर कार्यालयाहून फॅक्स येतो, पत्र येतं आणि जेव्हा हुले कन्स्ट्रक्शनचे घुले म्हणतात की हे ग्रामपंचायतचं काम आहे. आता सरपंचांनी मला वाटतं खरंच हुले साहेबांचा सत्कार करायला पाहिजे की इतकं मोठं ग्रामपंचायत करू शकते का राष्ट्रीय महामार्ग. दुसरी गोष्ट, गतिरोधकचा विषय जो आहे आणि 1916 जे पत्रक आम्हाला दाखवतात की राष्ट्रीय महामार्गावर गतिरोधक नसतात, तर मी त्यांना 23 एप्रिल रोजी 2023 रोजीची बातमी आहे सकाळमध्ये, याच अहमदपूर ते अहमदनगर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 548 डी वर अहमदपूर तालुक्यातील त्या गावामध्ये याच कारणामुळं गतिरोधक बसवण्याचा फोटो आहे, बातमी आहे, मी प्रशासनाला दिलेली आहे. दुसरी गोष्ट, जर जे लोक आपली मुलं शिकण्यासाठी लातूरला पाठवत आहेत त्या मार्गाने जर गेलं तर बऱ्याच ठिकाणी गतिरोधक याच मार्गावर आहेत. केवळ 2016चा हवाला देऊन या ठिकाणी जर पाहिलं तर दिशाभूल करताय. तिसरी गोष्ट, हे जे बॅरिकेड सांगितलेले आहेत, बॅरिकेड जेव्हा आम्ही त्यांना म्हणतो की ज्या ठिकाणी क्रॉसिंग होते, मग गाव असेल, शाळा असेल, तर त्याच्या दोन्ही बाजूनी केवळ 15 फूट, जेणेकरून पलीकडला माणूस दिसत नाही आणि अपघात होत आहेत, तेवढं अर्ध कट करा. तर हे इथलं कंत्राटदार वर अधिकाऱ्यांना पाठवतंय की हे म्हणतायत की सगळंच कट करा, म्हणजे एकंदरीत दिशाभूल करण्याचं काम हे करतंय. तिसरी गोष्ट, या ठिकाणी जर पाहिलं आपण तर 2 ते 3 महिन्यापूर्वी हा वळणाचा मार्ग आहे आणि या वळणावरून रात्रभर मोठमोठ्या गाड्या जातात. काही दिवसापूर्वी पुणे नांदेड गाडी सचिन वाणी सरांच्या शेतामध्ये टोमॅटो शेतात घुसली होती. ती जर थोडं अलीकडे झाला असतं तर मोर्या कन्स्ट्रक्शन माझ्या घरामध्ये घुसली असती. इतकी विचित्र अवस्था असताना सुद्धा फुले कन्स्ट्रक्शन मात्र वर दिशाभूल करतंय. त्यामुळं आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आम्ही लेखी देतो की वरिष्ठ अधिकारी आल्याशिवाय आम्ही त्या ठिकाणी उठणार नाहीत, गेल्या वेळेस तसं आम्ही लेखी दिलं होतं, परंतु तेव्हा 4 महिन्यापूर्वी हजारे साहेब आले होते, अभियंता महेश देशमुख आले होते, नायब तहसीलदार पोद्दार आले होते आणि त्यांच्या समोर 5 दिवसामध्ये आम्ही काम करू म्हणलं होतं. या घटनेला 4 महिने होऊन गेले, मात्र कुठल्याही प्रकारची त्यांनी हालचाल केलेली नाहीये. एकंदरीतच जबाबदार किंवा ज्याला अधिकार आहेत अशा व्यक्तीला हुले कन्स्ट्रक्शन या ठिकाणी पाठवत नाहीये. त्यामुळं आज हुलेंना स्वतः या ठिकाणी यावं लागेल, संबंधित आणि दाखवावं लागेल नेमकं हे जे आहे तुमची कुठली चूक आहे. सगळ्यात महत्वाचे म्हणजे कुठल्याही प्रकारे ज्याला आपण म्हणतो की काम न करता एखादं निवेदन प्रशासनानं दिलं, तसं पाहायला जर गेलं तर कळंब या ठिकाणी जर पाहिलं तर त्या शालेय विद्यार्थ्यांसाठी शासनाने पूल बांधलेला आहे. पाली या ठिकाणी जर पाहिलं तर पालीची जी शाळा आहे त्या शाळेसाठी मोठ्या प्रमाणावर त्यांनी पूल बांधलेला आहे राष्ट्रीय महामार्गावर. आणि जर आपण तुम्ही गुगल सर्च केलं तर त्या गुगलमध्ये कुठल्या ठिकाणी गतिरोधक बसवण्यात यावेत आणि कुठल्या ठिकाणी त्याचे नियम जर अटी पाहिल्या तर ज्या ठिकाणी शाळा आहे, ज्या ठिकाणी वर्दळीचा रस्ता असेल, वळण धोकादायक असेल, दवाखाना असेल या ठिकाणी, आणि जर ग्रामपंचायतीचा ठराव असेल तर प्रामुख्यानं त्या गावातल्या लोकांची मागणी ग्राह्य धरून त्या मागणीचा विचार करून त्या ठिकाणी तातडीने गतिरोधक बसवण्यात येतात. मात्र हे हुले कन्स्ट्रक्शन
आपण केले ह्याच्या अगोदर आपण सगळे जण होतात ना, मग ह्याचा निर्णय झालाय का ह्याच्या अगोदरचा? ह्याचं तुम्ही वरी उत्तर दिलंय काय, वरच्या उत्तर तुम्हाला दिलंय काय हे आम्हाला सांगा ना. दिलते का बापू 4 दिवसाची मुदत? मग आपल्याला हेच बोलायचंय, आपल्याला नुसतं भाषण नाही करायचंय. ह्याच्या अगोदर काय झालं आम्हाला सांगा. पोलीस प्रशासनाने पण त्यांना विचारावं ह्याच्या अगोदर तुम्ही केलंय काय? आम्हाला पोलीस प्रशासनाला किंवा आम्हाला वेठी धरण्याचा अधिकार नाहीये, आम्ही धरणार नाहीये. आमच्या डॉक्टर साहेबांनी आम्हाला ज्या ज्या वेळेस आम्हाला सांगितलं की शांततेचा रस्ता रोको करा, आम्ही डॉक्टर साहेबांच्या म्हणण्याप्रमाणे आणखी आम्ही कोणताच पाऊल उचललेला नाहीये. मग ह्याचं उत्तर काय आलंय? प्रशासनामार्फत उत्तर काय आलंय? तहसील मार्फत उत्तर काय आलंय? कलेक्टर ऑफिस मार्फत उत्तर काय आलंय? ह्याचे 8 रस्ता रोको झालेत. त्या 8 रस्ता रोकाचं आम्हाला अगोदर आता आम्हाला ह्याचा आढावा सांगा.
आमच्या डॉक्टर ढवळे साहेबासमोर आणि पूर्ण गावासमोर तुम्ही हा आम्हाला आढावा सांगा आताच्या आता.
मला आमची दिशाभूल करतायत, आम्हाला फसवत आहेत, पण त्यांनाही माहिती त्यांच्या अंतकरणाला की आपण यांना फसवत आहोत, चुकीची माहिती देत आहोत. आम्ही पाठपुरावा केला म्हणतात, पण प्रत्यक्षात चुकीची माहिती दिली जाते, मिसगाईड केलं जातं, त्यामुळे कोणत्याही प्रकारची कार्य होत नाही. वास्तविक पाहता आता माझी जी भूमिका आहे, मी मुख्याध्यापक आहे. सकाळी शाळा भरताना माझा बीपी 180वर गेलेला असतो आणि शाळा सुटतानाही तशाच प्रकारे बीपी वाढलेला असतो. कारण का गाड्या एवढ्या वेगाने येतात आणि निरागस लेकरं शाळा सुटल्यानंतर आनंदामध्ये रोडवर येतात आणि वाहनं वेगाने जातात, त्यामुळं कधीही कोणत्याही क्षणी काहीही पण होऊ शकतं, धोका होऊ शकतो, अपघात होऊ शकतो. यापूर्वी कितीतरी अपघात झालेले आहेत आणि अपघात झाल्यानंतर त्यांना माहीतही झालेलं आहे, परंतु कोणत्याही प्रकारची दक्षता किंवा कार्यवाही संबंधितांनी घेतलेली नाही आहे. आमचे माफक लेकरांना आलेल्या गाड्या दिसत नाहीत, त्याची उंची कमी करावी, साधी गोष्ट आहे, पण हे सुद्धा हे करू शकत नाहीत. आणि दुसरी गोष्ट, शाळेच्या समोर गतिरोधक बसवा अशी आम्ही मागणी केलेली आहे, पण तीही पूर्ण होत नाही. आणि आता आमचे हात बांधलेले असतात.